Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पक्षातील इंदापूर शहराध्यक्षाने काढली महिलेची छेड. दादा व मामा यांच्या प्रयत्नातून आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न केला जात असल्याची जनतेत जोरदार चर्चा. पोलिसांची भूमिका संशयास्पद. गेली दोन दिवसांपासून इंदापूरमध्ये गोळीबार गोळीबार केल्याची चर्चा जोरदार सुरू होती. गोळीबार करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या शहराध्यक्षाविरोधात ॲट्रॉसिटीसह आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सविस्तर माहिती अशी की पंधरा दिवसांपूर्वी संबंधित तक्रारदार महिला रस्त्याने जात असताना इंदापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष देविदास उर्फ बाळासाहेब ढवळे हे काळ्या रंगाच्या गाडीतून संबंधित तक्रारदार महिलेला आडवे येऊन गाडीच्या काचा उघडून तू मला लय आवडते, तुझा नवरा माझा मित्र आहे, मी बघतो काय करायचे ते, मला भेट असे बोलण्याचे असे तक्रारीमध्ये नमूद केले आहे. संबंधित प्रकार घडल्यानंतर भांडण होईल या भीतीने संबंधित महिला घाबरून त्या ठिकाणाहून निघून गेली. मात्र आरोपी देविदास उर्फ बाळासाहेब ढवळे हे कायम त्या महिलेला कामावरून येताना गाडी आडवी लावून तसेच तेच वक्तव्य करू लागले असे नमूद केले आहे. त्यानंतर शैलेश पवार उर्फ बाळासाहेब ढवळे नामक व्यक्ती संबंधित महिलेजवळ कारमधून येऊन महिलेचा हात धरून गाडीमध्ये बस, तुला बोलायचे आहे असं म्हणत गाडीमध्ये बसवत असताना मी हात सोडून त्या ठिकाणाहून निघून गेली व सतत होणारा त्रास मी माझ्या नवऱ्याला सांगितला असे तक्रारीत नमूद केले आहे. त्यानंतर बारा रोजी माझे पती घरी उशिरा आल्याने मला भीती वाटत असल्याने मी रात्री अकरा वाजून पंचेचाळीस मिनिट पन्नास मिनिटांच्या दरम्यान माझ्या भाच्यासोबत व पतीच्या मित्रांसोबत आमच्या गाडीतून शैलेश पवार उर्फ बाळासाहेब ढवरे यांच्या घराकडे गेली असता माझे पती भूषण व त्यांचे मित्र मनोज आनंदकर यांना चार पाच लोक झटापटी करत असताना दिसले. त्यानंतर शैलेश पवार उर्फ बाळासाहेब ढवळे या व्यक्तीने घरामध्ये पाळत जाऊन हातात पिस्तूल घेत माझ्या पतीवर एका पाठोपाठ एक अशा तीन गोळ्या झाडत त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. संबंधित घटनेनंतर आम्ही घाबरून इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये गेलो नाही. मात्र संबंधित प्रकरणाबाबत माझी शैलेश उर्फ बाळासाहेब ढवळे राहणार बारामती रोड इंदापूर व त्यांचे भाऊ शुभम पवार आणि इतर चार पाच लोकांविरुद्धात माझ्या नवऱ्याला गोळ्या घालून ठार करण्याचा प्रयत्न केला असे तक्रारीमध्ये म्हटले आहे. संबंधित तक्रारीनंतर इंदापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश पवार उर्फ बाळासाहेब ढवरे यांच्यासह इतर साथीदारांच्या विरोधात अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती या कायद्यानुसार तसेच आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल झाला आहे. सदर प्रकरणामध्ये जीवे मारण्याच्या उद्देशाने अंगावरती गोळी झाडून सुद्धा पोलिसांकडून तीनशे सात कलम लावण्यात न आल्याने पोलिसांची भूमिका सुद्धा संशयास्पद वाटत असल्याचे इंदापूरवासियांचे मत स्पष्ट आहे. Vishwa twenty four news करिता इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.